नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेच्या खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अनेक महिलांना जून आणि जुलैचा पंधराशे रुपयांचा हप्ता अजूनही मिळालेला नाही. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अनेकांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले आहेत, पण अजून काही महिलांना आतापर्यंत जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. तर यामागचं खरं कारण काय असू शकतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एक करून सर्व कारण पाहणार आहोत. शेवटी आपण ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबतही जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना जुलैचे पंधराशे रुपये आलेले नाहीत. ही सात कारणे असू शकतात. लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थ्यांना जुलैचे पैसे मिळालेले नाहीत. हे पैसे का मिळाले नाहीत यामागे काही कारणे असू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे, परंतु अनेक महिलांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. आता महिलांना तेरावा हप्ता मिळालेला आहे. दरम्यान ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळालेला नाही, त्यामागे काही कारणे असू शकतात. यामागे काय कारणे असतील ते जाणून घेऊया. जुलैचा हप्ता न मिळण्याची कारणे. काही महिला अशा सुद्धा आहेत ज्यांना जूनचा हप्ता आतापर्यंत मिळालेला नाही, तर त्यांना जून आणि जुलैचा हप्ता न मिळण्याची कारणे काय असतील ते पाहूया. महाराष्ट्राची रहिवासी. महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे अनिवार्य आहे. तर कारण नंबर एक म्हणजे महाराष्ट्राची रहिवासी नसणे. सर्वात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचे आहे. जर एखादी महिला इतर राज्यातील असेल तर तिला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता त्याच्यानंतर पहा, वयोमर्यादा. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या वयोगटापेक्षा जास्त वयाच्या महिलांना लाभ घेतला तर त्यांचे अर्ज बाद केले जातील. तर कारण नंबर दोन म्हणजेच वयोमर्यादा पूर्ण न करणे. या योजनेत फक्त एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना लाभ आहे. जर तुमचं वय एकवीस वर्षाखालील किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर तुमचा अर्ज आपोआप बाद होतो आणि पैसे मिळत नाही. आता तिसरं कारण बघा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न. कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे.
जर तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. या योजनेत कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आता पुढचं कारण बघा, सरकारी नोकरदार. सरकारी नोकरी असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण नंबर चार म्हणत आहे की जर महिला स्वतः सरकारी नोकरीत असेल तर तिला या योजनेचा हप्ता मिळणार नाही. ही योजना खास सामान्य महिलांसाठी आहे. आता पुढचं कारण बघा, इतर सरकारी योजनांचा लाभ. जर महिला इतर योजनांचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की जर महिला आधीपासून इतर मोठ्या सरकारी योजनांचा लाभ घेत असेल तर तिला या योजनेचा हप्ता मिळणार नाही. तर तुम्ही हे चेक करा, तुम्हाला इतर काही सरकारी योजनांचा लाभ मिळत आहे का? जर तुम्ही इतर काही सरकारी योजनांच्या लाभात पात्र असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरवण्यात येईल. आता पुढचं कारण बघा, राजकीय कुटुंब. राजकीय कुटुंबातील सध्याचे किंवा माजी आमदार, खासदार असल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण नंबर सहा म्हणत आहे की जर तुमच्या कुटुंबात सध्याचे किंवा माजी खासदार, आमदार असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच ही योजना फक्त खऱ्या गरजू महिलांसाठी आहे. आता सातवं कारण बघा, चारचाकी वाहन. जर कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये ट्रॅक्टरचा समावेश नाही. आता शेवटचं कारण म्हणत आहे की तुमच्या घरी चारचाकी वाहन नसावे. म्हणजेच तुमच्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल, जर तुमच्याकडे कार असेल, जीप असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. फक्त ट्रॅक्टरचाच यात समावेश नाही. तर बहिणींनो, आता तुम्हाला जूनचा आणि जुलैचा हप्ता का मिळाला नाही यामागची मुख्य कारण समजली असतील. पण आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? तसेच तुम्ही इथे अपडेट पाहू शकता, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला आहे, त्यानंतर आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. तर माहितीनुसार हा हप्ता ऑगस्टच्या शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये किंवा सणासुदीच्या दिवसात येऊ शकतो. मात्र अजूनपर्यंत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, म्हणून आपण सगळ्यांना थोडी वाट पाहावी लागेल.
जुलैचा हप्ता मिळाला आहे तर ऑगस्टचा हप्ता लवकरच खात्यात जमा होईल अशी आशा आहे. तर बहिणींनो, हा होता आजचा महत्त्वाचा व्हिडिओ, लाडकी बहीण योजनेतील जून आणि जुलैचा हप्ता न मिळण्याची कारण आणि ऑगस्ट हप्त्याची माहिती. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे अजून प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या अपडेटसह.